नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्यातील शेतकऱ्यांनी PM किसान योजनेचा 20वा हप्ता घेतलेला आहे. नमो शेतकरीचा हप्ता ऑगस्टमध्ये मिळेल का, हे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. राज्य सरकारची नवीन अपडेट आले आहे शेतकरी मित्रांसाठी. चला तर आपण काय अपडेट आले ते आपण त्या सर्व शेतकऱ्यांना आनंदाची बातमी सरकारच्या माध्यमातून समोर आली आहे. मोदीचे पैसे मिळाल्यानंतर नमोचे पैसे मिळत असतात असं प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं, परंतु यावेळी थोडं उलट झालं आहे. शेतकऱ्यांना अजून पण नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता बँकेच्या खात्यावरती मिळाला नाही. त्यामुळे सरकारने तातडीची बैठक घेतली आहे. नमो शेतकरी योजनेचा सातव्या हप्त्याला आता मंजुरी देण्यात आली आहे. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता मिळण्यास मार्ग मोकळा झालेला आहे. नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळण्यास या ठिकाणी मुहूर्त लागले आहे, मुहूर्त पाहायला मिळत आहे. 3 टप्प्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे पैसे वाटप होणार आहे असल्याची मोठी अपडेट या ठिकाणी आता समोर आलेली आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांनी PM किसान योजनेचा 20वा हप्ता घेतला आहे फक्त त्याच शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार आहे असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना आता 2 ऑगस्ट रोजी PM किसान 20वा हप्ता मिळाला फक्त त्यांनाच हा व्हिडिओ शेअर करा किंवा त्यांनी लक्षपूर्वक हा व्हिडिओ बघा. कारण सरकारने तसं सांगितलं की जे शेतकरी PM किसान योजनेसाठी पात्र असतील फक्त त्याच शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार असं सांगितलं आहे. भरपूर दिवसापासून शेतकरी नमोचे 2000 रुपये येणार अशा प्रकारे आपण वाट पाहत होतो, परंतु आज खरोखर ती नवीन अपडेट नमो शेतकरी योजनेबद्दल या ठिकाणी आलेली आहे. आणि आत्ताच कृषी मंत्री दत्ता बावरणे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केल्याचं पाहायला मिळत आहे. मोदीचे पैसे पडल्यानंतर नमोचे त्या ठिकाणी नमोचे पैसे कधी पडणार हा शेतकऱ्यांसमोर मोठा प्रश्न या ठिकाणी उभा राहिलेला होता. प्रत्येक शेतकरी प्रत्येक वेगवेगळ्या व्हिडिओ बघत होते. काही जण म्हणत होते आज पैसे येतील, काही जण म्हणत होते उद्या पैसे येतील, परंतु आता या ठिकाणी शेतकऱ्यांना ठामपणे कोणी खरोखर बातमी देत नव्हतं. परंतु यावर आता मुख्यमंत्री साहेबांना अनेक पत्रकारांनी 5 प्रश्न विचारले आहेत. त्यामधील 5 प्रश्न असं होते की पहिला प्रश्न असा विचारण्यात आला, नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नेमका तुम्ही कधी सोडणार आहे? बघा या ठिकाणी प्रश्न काय आहे, काय होते की नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 7वा हप्ता कधी सोडला जाणार. त्यानंतर दुसरा प्रश्न असा विचारण्यात आला होता म्हणजे नमो शेतकरी योजनेचा हप्ता सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहे का, यामध्ये अटी किंवा पात्रता असणार आहेत का, याबद्दल सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचे अपडेट काय आलेले आहे ते तुम्ही आता या ठिकाणी शेतकरी मित्रांनो कान देऊन ऐकायला ऐकायचं आहे. या ठिकाणी नमो शेतकरी योजनेबद्दल सर्वात मोठी अपडेट या ठिकाणी समोर आले आहे. आता या ठिकाणी महत्त्वाची माहिती अशी की आता कालपासून नवीन बातम्या समोर येऊ लागल्या, त्या म्हणजे नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये मिळणार की नेमकं 3000 रुपये मिळणार आहे. बघा, तुम्हाला आठवतंय का, नमो शेतकरीचा हप्ता वाढला अशा प्रकारे बातम्या 2-3 महिन्यापासून तुम्ही पाहिलं असेल यूट्यूबवरती किंवा समाचार पाहिलं असेल किंवा न्यूज पाहिलं असेल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी 2-3 महिन्याच्या पाठीमागे देखील आश्वासन त्या ठिकाणी शेतकऱ्यांना दिलं होतं की नमो शेतकरी योजनेचा हप्ता वाढणार. त्यामुळे कालपासून नवीन बातम्या आता पसरायला सुरुवात झाली आहे. नमो शेतकरी योजनेचा हप्ता 2000चा नसून 3000 रुपये येणार आहे. मग या बातमीचे उत्तर सरकारच्या माध्यमातून काय आलेलं आहे हे सुद्धा तुम्ही आता या ठिकाणी बघायचं आहे. कारण आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता या ठिकाणी 2000 रुपये आहे का 3000 रुपये आहे हे सुद्धा बघणं महत्त्वाचं आहे. कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी नमो शेतकरी योजनेचा हप्ता वाढणार असं त्या ठिकाणी बोलत होते. त्यामुळे आता शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी आहे. तुम्हाला आता ही 3000 रुपये नमो शेतकरी योजनेचा हप्ता या ठिकाणी येणार आहे. सर्वात महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आता समोर आले आहे. आता बघा, नमो शेतकरी योजनेचे हप्ते सोडण्यासाठी आता मुहूर्त लागला आहे, परंतु सर्व शेतकऱ्यांना नमो शेतकरीचे पैसे येणार नसल्या देखील सर्वात महत्त्वाचं सांगण्यात आलं आहे. त्याचं कारणसुद्धा सरकारच्या माध्यमातून आता समोर आलं आहे. आपल्या राज्यामध्ये तुम्हाला माहीत आहे, टोटल 36 जिल्हे आपल्या राज्यामध्ये आहेत आणि आपल्या राज्यामध्ये नमो शेतकरी योजना शेतकऱ्यांसाठी, गोरगरीब गरजू शेतकऱ्यांसाठी काढली आहे आणि आपल्या राज्यासाठी पूर्णपणे नियम वेगळे आहेत. तुम्ही जो PM किसान योजनेचा आता लाभ घेतला, 20वा हप्त्याचा लाभ घेतला, तर तो केंद्र सरकारचा होता आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून आपल्या संपूर्ण भारतामध्ये शेतकऱ्यांना हे PM किसानचे पैसे गेले आहेत. 28 राज्यामध्ये PM किसान योजनेचे पैसे जातात हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे केंद्र सरकारचे नियम पूर्णपणे वेगळे आहेत आणि राज्य सरकारचे नियम पूर्णपणे वेगळे आहेत. ही महत्त्वाची अपडेट आहे या ठिकाणी समोर आले आहे. जर बघा, तुम्हाला वाटत असेल PMचे पैसे 2000 रुपये आले म्हणून नमोचे पैसे पण बँकेत येतात, तर तसं अजिबात नाही. सर्व शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी योजनेचा हप्ता या ठिकाणी आता तुम्हाला सर्व शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरीचा हप्ता या ठिकाणी शेतकरी नमो शेतकरी हप्त्याचा मिळणार नाही. काही शेतकऱ्यांसाठी नवीन नियम या ठिकाणी लागले आहेत. त्याचं कारणसुद्धा सरकारच्या माध्यमातून काय स्पष्ट झालं आहे बघा. कृषी मंत्र्यांनी आणि मुख्यमंत्री नेमकं नमो शेतकरी योजनेची तारीख कोणती फिक्स केली आहे बघा. कारण त्या ठिकाणी तुम्हाला आता बातम्या पसरत होत्या की आज हप्ता येईल, उद्या हप्ता येईल.
किंवा दुपारी येईल वगैरे अशा बातम्या तुम्ही पाहत असाल. परंतु शेतकरी ठामपणे कोणी सांगत नाही, शेतकऱ्यांना ठामपणे कोणी सांगत नाही की नेमकं कोणत्या तारखेला नमोचे 2000 रुपये बँकेच्या खात्यावरती येतील. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून नवीन अपडेट या ठिकाणी समोर आले आहे. कोणत्या तारखेला नमोचे पैसे येणार आहेत, नेमकं आज येणार का उद्या येणार का परवा येणार आहेत, आणखी कोणत्या तारखेला येणार आहे याची संपूर्ण अपडेट आताच कृषी विभागाच्या माध्यमातून आता समोर आले आहे. परंतु सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की ज्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचं माहिती मिळाली असेल ती माहिती आपल्याला डिटेलमध्ये बघायची आहे. शेतकऱ्यांना धक्का देणारी बातमी आता समोर आली आहे. आपण या ठिकाणी म्हणू शकतो की सर्व शेतकऱ्यांना हा हप्ता मिळणार नाही असं सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे. कारण सर्व शेतकऱ्यांना का मिळणार नाही हे सर्व आपल्याला पुढे बघायचं आहे. त्याचं कारण म्हणजे जवळपास 7000 शेतकरी नमो शेतकरी योजनेतून कायमचे बाहेर काढण्यात आले आहेत किंवा काढले जाणार आहे असल्याची मोठी अपडेट समोर आले आहे. जे चुकीच्या मार्गाने मागील एक वर्षापासून नमो शेतकरीचा लाभ घेत होते अशा 7000 शेतकरी योजनेच्या माध्यमातून बाहेर काढलं गेलं आहे. त्यामुळे तुम्हाला जर नमो शेतकरी योजनेचा हप्ता पाहिजे असेल तर सरकारच्या माध्यमातून तुम्हाला तातडीने कामे सुद्धा आता पूर्ण करायला सांगितले आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आता अत्यंत महत्त्वाचा आहे. उद्या किंवा परवा बघा, आता 2 दिवसामध्ये तुम्ही ही कामे करून ठेवायचे आहेत, कारण तुम्हाला सरकारच्या माध्यमातून तारीख जाहीर करण्यात आली आहे. तारीख तुम्हाला सांगतो, लक्षात ठेवा, 15 ऑगस्टला आता या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचे पैसे सोडण्यात येणार अशी मोठी अपडेट या ठिकाणी समोर आली आहे. परंतु 15 ऑगस्ट दिवशी या ठिकाणी आता फक्त 12 जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता येणार आहे, गेला आहे. 12 ऑगस्ट म्हणजे 12 जिल्ह्यामध्ये 15 ऑगस्टला 12 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हप्ता गेला आहे. मग तुम्हाला वाटत असेल की सरसकट सर्व जिल्ह्यामध्ये का पैसे येणार नाहीत, हे सुद्धा सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे. टप्प्याटप्प्याने पैसे वाटप होणार, ते का बरं 3 टप्प्यामध्ये होणार होऊन जाणार आहेत हे सुद्धा तुम्ही समजून घ्या. हे पैसे DBTच्या माध्यमातून आता वाटले जाणार आहेत, म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचे पैसे वाटप होणार आहेत. आणि या DBTचा एक नियम असतो, एका दिवशी 35 लाख लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे पाठवले जातात. आता त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना एकत्र पैसे येत नसतात. त्यामुळे आता या ठिकाणी बघा, आता 15 ऑगस्ट रोजी या ठिकाणी नमोचे पैसे येणार आहेत अशी मोठी अपडेट समोर आली. त्या दिवशी फक्त आणि फक्त 12 जिल्ह्यामध्ये पैशाचे वितरण होणार आहेत. मग कोणते ते जिल्हे आहेत, तुमचे जिल्हे यामध्ये त्या ठिकाणी आहे का? कारण सर्व बँकामध्ये पैसे येणार नाहीत आणि सर्व शेतकऱ्यांना हे नमोचे पैसे येणार नाहीत असं सांगण्यात आलं आहे. त्याचं कारण म्हणजे राज्य सरकारचे नियम वेगळे आहेत आणि केंद्र सरकारचे नियम वेगळे आहेत. त्यामुळे कोणकोणत्या बँकेमध्ये पैसे येणार आहेत, कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे येणार आहेत आणि कोणत्या शेतकऱ्यांना यामध्ये पैसे मिळणार नाहीत, हे खरोखर अपडेट आता अपडेट का आल्या तुम्ही आता लक्ष देऊन बघायचं आहे. शेतकरी मित्रांनो, मागच्या वेळी जो तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता बँकेमध्ये सरसकट माध्यमातून सोडण्यात आला होता, तर ते सर्व शेतकऱ्यांना आता पैसे मिळणार आहेत. पैसे असं सुद्धा अनेक शेतकऱ्यांना म्हणत आहे. त्यामुळे सरकारने खबरदारी म्हणून सरकारने काय केलं आहे, खबरदारी म्हणून पैसे अडकू नये म्हणून काही ठराविक बँकांना आता नमो शेतकरी पैसे देण्यासाठी प्राधान्य दिले आहेत. तर बघा शेतकरी मित्रांनो, तुमचं अकाउंट कोणत्या बँकेचं आहे आणि कोणत्या बँकेला परमिशन देण्यात येते नमो शेतकरी योजनेचे पैसे. कारण मागच्या वेळेस काय केलं होतं, जेवढे शेतकरी या ठिकाणी पात्र होते त्या शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये हे पैसे पाठवण्यात आले होते, परंतु त्यांच्या अकाउंटमध्ये ते पैसे गेले नाहीत आणि पेंडिंगमध्ये राहिले. तर भरपूर शेतकरी मित्रांचं अकाउंट त्यांचं KYC नसेल किंवा काही प्रॉब्लेम असेल त्याच्यामुळे त्या ठिकाणी पैसे गेले नाहीत. सगळ्यात मोठी अपडेट या ठिकाणी समोर आलं आहे. बघा, आता नमोचे पैसे त्या ठिकाणी आता देण्यासाठी सरकारच्या माध्यमातून आता मजुरी देखील मिळाली आहे. आता सर्वात पहिल्यांदा आपण पाहूया की कोणत्या बँकेची लिस्ट आहे ज्यामध्ये शेतकऱ्यांना पैसे सोडण्यात येणार आहेत. मागचे पैसे अनेक बँकामध्ये अडकले होते, त्यामुळे काही ठराविक बँकांना प्राधान्य देण्यात आलं आहे. त्यामध्ये पहिला बँक सांगण्यात आला आहे ती म्हणजे HDF bank आणि दुसरी खाजगी बँक आहे. यामध्ये भरपूर शेतकऱ्यांनी खातं उघडलं आहे. त्यामुळे तुमचं जर HDF बँकेत जर खातं नमो शेतकरी योजनेचं असेल किंवा जोडलेलं असेल तुम्ही, तर तुम्हाला त्या ठिकाणी आता 25 ऑगस्ट दिवशी तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे पैसे सोडण्यासाठी ऑर्डर मिळाले आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता बघा काही ठराविक बँकांना यामध्ये प्राधान्य देण्यात आलं आहे. त्यामुळे आता अनेक बँकामध्ये यामध्ये रिजेक्टसुद्धा करण्यात आलं आहे. कारण जे अनेक बँका आहेत त्या बँकेमध्ये डायरेक्ट पैसे अडकून जातात, त्याच्यामुळे त्यांनी सरकारने बंदी केली आहे आणि काहीच बँकांना परवानगी दिली आहे. त्याचं कारणसुद्धा सरकारने सांगितलं, कारण अनेक बँकाचे IFSC कोडसुद्धा या ठिकाणी दिसत नाही. त्यामुळे तुमची बँक यामध्ये आहे का, तुमची बँक नमो शेतकरी योजनेसाठी चालणार आहे का, तुम्ही या ठिकाणी लक्ष देऊन बघायचं आहे. पुढची बँक सांगण्यात आली आहे कोटक महिंद्रा बँक. बघा, शेतकऱ्यांना स्वस्त व्याजदरामध्ये ही बँक कर्ज देते, त्यामुळे या बँकेला नमो शेतकरी योजनेसाठी प्राधान्य या ठिकाणी देण्यात आलं आहे.
त्यानंतर पुढची बँक सांगण्यात आली आहे ती म्हणजे बँक ऑफ बडोदा. बघा, ही सेंट्रल गव्हर्नमेंट बँक आहे आणि सर्वात पहिल्यांदा नमो शेतकरी योजनेचे मागच्या वेळीसुद्धा आता सहाव्या हप्त्याची देखील या ठिकाणी आता कोटक त्या ठिकाणी बघा कुठलीही बँक आहे, आता त्या ठिकाणी बँक ऑफ बडोदा या बँकेला प्राधान्य आता सरकारच्या माध्यमातून देण्यात आले होते. त्यानंतर आता बघा पुढची बँक आहे बँक ऑफ बडोदा, यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना जर आधार कार्ड बँकेला लिंक असेल तर या बँकेच्या खात्यामध्ये पैसे येऊ शकणार. तर या बँकेमध्ये तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे पैसे दिले जाणार आहेत. त्यानंतर पुढचा बँक तुम्हाला सांगण्यात आला आहे, परंतु आता 12 जिल्ह्यामध्ये कोणत्या कोणत्या येणार आहेत पैसे हे सुद्धा सांगण्यात आलं आहे. कारण 12 जिल्ह्यामध्ये काय येणार आहेत, कारण डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर माध्यमातून सरकार आता पैसे त्या ठिकाणी तुम्हाला पाठवणार आहेत. त्यामुळे 35 लाख शेतकऱ्यांना खात्यावरती एकदम एकत्र पैसे येत असतात. त्यानंतर टप्प्याटप्प्याने 2 ते 3 दिवसामध्ये वितरण होत असतात. त्यामुळे कोणत्या 12 जिल्ह्यामध्ये सर्वात पहिल्यांदा पैसे येणार आहेत हे आपण या ठिकाणी पाहूया. आता बघा, या ठिकाणी सांगण्यात आलं आहे की तुमची बँक यामध्ये असेल, बँक कोणत्या याच्यात आहेत, अकाउंट आहेत, तर तुम्हाला हा लाभ मिळणार आहे, भेटणार आहे. पुढची बँक सांगण्यात आली आहे ती म्हणजे बघा सर्वात महत्त्वाची bank Union Bank, Canara Bank, Yes Bank आणि या बँक नवीन आहेत. तुमची बँक खातं यामध्ये आहेत का सर्वांनी बघायचं आहे, असेल तर तुम्हाला हा लाभ मिळणार आहे. बघा, आता या बँकेत तुमचं खातं असेल तर आधार कार्ड बँक खातं लिंक केलं असेल तरच तुम्हाला सुद्धा पैसे मिळणार आहेत. त्यानंतर सर्वात महत्त्वाचे म्हणजे पुढच्या 3 ते 4 बँक आहेत, त्यामध्ये जवळपास 99% शेतकऱ्यांनी खाते उघडले आहेत. त्या बँकेचं नाव आहे Bank of India, Bank of Maharashtra, Post Office आणि भारतीय स्टेट बँक म्हणजे त्या ठिकाणी SBI, ISBI आपण त्याला म्हणू शकतो. या बँकेमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं खातं आहे त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे पैसे सोडले जाणार आहेत. यामध्ये जिल्ह्याचा समावेश आहे. 12 जिल्ह्यामध्ये सर्वात पहिल्यांदा पैसा जमा होणार आहेत, परंतु यामध्ये शेतकऱ्यांचे जिल्हे ते ओळखले जातात. आपल्या राज्यामध्ये त्यांची पहिल्यांदा लिस्ट या ठिकाणी लावण्यात आली आहे. ते म्हणजे आता यामध्ये बघा पहिला जिल्हा या ठिकाणी सांगण्यात आला आहे तो म्हणजे बघा तुमचा जिल्हा आहे का, तर बघा पहिला जिल्हा आहे वाशिम. वाशिम जिल्हा पहिला आहे. दुसरा जिल्हा आहे त्या ठिकाणी सांगितलं आहे अकोला, बुलढाणा, बीड, लातूर, या ठिकाणी जालना, नांदेड, नंदुरबार, परभणी, उस्मानाबाद, गडचिरोली या अशा प्रकार जिल्ह्यामध्ये आता या जिल्ह्यामध्ये 12 ठिकाणी सर्वात पहिल्यांदा नमो हप्ता येणार आहेत. त्यामुळे 25 ऑगस्ट दिवशी हे पैसे सरकार देण्याची तयारी करत आहे. त्यामुळे लवकरात लवकर नमोचे पैसे तुम्हाला येऊ शकतात. अशा प्रकारे नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.